मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आपल्याकडे एक म्हण आहे, आपला तो बाबू आणि दुसर्याचं ते कारटं. म्हणजे आमचा कसाही असला तरी तो आमचा बाबू आहे आणि दुसऱ्याचा किती चांगला असला तरी ते कार्ट आहे. आता मला हे सांगायचं यासाठी आहे की 5 ते 6 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील घाटावरच्या काही तालुक्यामध्ये, एका तालुक्यामध्ये महसूल अधिकाऱ्याला रेती तस्करांनी अडवलं आणि त्याच्या गाडीवर काहीतरी हल्ला केला अशा स्वरूपाची काही बातमी वाचायला मिळाली. आणि नंतर त्यावर त्या रेती तस्करांना काही पकडलं गेलं, त्यांना त्याच्यावर कारवाई झाली आणि सध्या ते MCRमध्ये आहे. आणि लागली त्या दिवसापासूनच जिल्ह्यातली तमाम सर्व महसूल यंत्रणा ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कामाला लागली की त्यांनी नदी नाले धुंडणं सुरू केलेले आहे. एवढंच नव्हे तर वरिष्ठ अधिकारी आणि सर्व महसूल अधिकारी हे एकत्र, पोलीस अधिकारी, RTOचे अधिकारी हे सुद्धा एकत्र येऊन यांनी एक मोहीम जिल्ह्यामध्ये राबवणं सुरू केलं आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रेतीचे साठे जे की या रेती तस्करांनी करून ठेवले होते अनधिकृत, ते रेती साठे जप्त झाल्याची बातमीसुद्धा वाचायला मिळाली. आणि त्यामुळे रेती तस्करांचं धापं दणाणलं असं सुद्धा पत्रकार लिहायला भिले नाहीत, शरमले नाहीत, लाजले नाहीत. एखादी तुरळक कारवाई एखाद्या ठिकाणी झाली म्हणजे जिल्ह्यातील एखाद्या ठिकाणचा एखादा अवैध व्यवसाय पोलिसांनी किंवा संबंधित यंत्रणेने पकडला, त्यावर धाड घातली, तर दुसऱ्या दिवशी आमचे पत्रकार अशी बातमी टाकतात की 2 नंबरवाल्याचे धाबे दणाणले, यशस्वी धाड, इतके हजाराचा मुद्देमाल जप्त केला, इतक्या लाखाचा मुद्देमाल जप्त केला वगैरे वगैरे. मंडळी, मला हे सांगायचं आहे की एका महसूल अधिकाऱ्याच्या अंगावर एक रेती तस्कर चालून जातो आणि त्याची घटना घडताबरोबर सर्व यंत्रणा अशी कामाला लागून जाते की जणू काही त्या प्रत्येकाच्या अंगावरच तो रेती तस्कर किंवा तो अवैध व्यावसायिक चालून गेला आहे. जिल्ह्यात कुठलाही अवैध धंदा की अवैध धंद्याची पाठराखण मी कधीच करत नाही, परंतु हे सांगायचं यासाठी आहे की एका महसूल अधिकाऱ्याच्या अंगावर जेव्हा अशा उत्पन्न होते तेव्हा एवढ्या पद्धतीत कारवाया होतात आणि हजारो ब्रास रेती तपासून पाहून ते रेती साठे जप्त केल्या जातात आणि त्याची बातमी माध्यमातून लावल्यानंतर असं वाटतं की खूपच धाबं दणाणलं, काय काय धाबं दणाणलं, पण कुठंच कुठेच कोणाचं धाबं दणाणल्या गेलेलं नाही. जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या उपस्थितीमध्ये घाटावरच्या काही नदी नाल्यांमधली 350 ब्रासच्या जवळपास, 3500 ब्रासच्या जवळपास रेती काहीतरी पकडल्या गेली. तर घाटाखालील काही तालुक्यामध्ये सुद्धा काल परवा तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी धाडी घालून रेती साठे जप्त केले आणि त्याचा पंचनामा करून ते रेती साठे संबंधित शासकीय बांधकाम कंत्राटदाराच्या नावे करून त्याच्याकडून तेवढा महसूल जमा करून घेतला. मंडळी, माझं सांगणं हे आहे की यापूर्वी या रेती तस्करांनी जवळपास जिल्ह्यातील शेकडोच्या वर निरपराध लोकांचा बळी घेतलेला आहे. हजारोच्या वर नागरिक उर्वरित आयुष्यामध्ये अपंगत्व भोगत आहेत, मरणयातना भोगत आहेत. कित्येक ठिकाणी रेती तस्करांनी वाहन चालकांना उडवलं, पण रेतीच्या टिप्परवर क्रमांक नव्हता. भरधाव वेगाने ते टिप्पर निघून गेलं, त्यामुळे ते टिप्पर कुणाचं, क्रमांक कोणता हे सांगता येत नाही, त्यामुळे तक्रारी झाल्या नाहीत. आणि याच्यातून संबंधित ज्याला ते ठेस लागली किंवा ज्याला ते उडवल्या गेलं हे जीवाशी गेले. पण अजून असं कुठल्याही रेती तस्करावर पाहिजे तेवढीशी कारवाई झालेली नाही. खरं म्हणजे या सरकारने सुरुवातीलाच असं ठरवलं होतं की रेतीसाठे हे हरास करायचे आणि त्या ठिकाणाहून ती रेती गोळा करायची, ती दुसऱ्या ठिकाणी आणायची आणि तिथून अधिकृतपणे संबंधित रेती ज्यांना कोणाला आवश्यक आहे त्यांच्याकडून रितसर त्या पद्धतीची पावती फाडून किंवा त्या पद्धतीचा व्यवसाय तो चांगल्या पद्धतीनं केला गेला पाहिजे की जेणेकरून शासनाच्या तिजोरीमध्ये महसूल गोळा होईल. यासाठी म्हणून भली मोठी योजना संबंधित मंत्र्यांनी केली, परंतु 2 महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. म्हणजे घोषणा केल्यापासून तब्बल 2.5 वर्षापर्यंत या घोषणेचं पाणी पाणी झालेलं आहे. कुठंच प्रभावी अशी यंत्रणा उभारल्या गेली नाही आणि त्या ठिकाणाहून रेती विकल्या गेली नाही आणि शासनाच्या तिजोरीत जो अपेक्षित महसूल होता तो गोळा झालेला नाही. मग असं असताना रेती चोरी करणाऱ्या ट्रॅक्टरवर एक ब्रास रेती जर त्याच्या गाडीमध्ये दिसली तर त्याला लाख 1.25 लाख रुपयापर्यंत दंड असतो आणि दंड जर आपल्याला भरला गेला तर आपलं वाहन जप्त होते. आणि अशा भीतीपोटी हे रेती तस्कर ज्या कोण्या रेती घाटातून ती रेती अनधिकृत भरतात, चोरी करतात, ती ज्या ठिकाणी पोहोचवायची आहे त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आटोकाट जो प्रयत्न करतात आणि यावेळेस यांच्या वाहनांचा जो स्पीड असतो, गती असते, ही अत्यंत भरधाव असते आणि या भरधाव वेगामुळे रस्त्यातून जाणारा येणारा सामान्य नागरिक हा बऱ्याच वेळा उडवल्या जातो, मारल्या जातो, चिरडल्या जातो. परंतु त्या चिरडल्या गेलेल्या, मारल्या गेलेल्या नागरिकाला अजूनही कुठं न्याय मिळालेला नाही. फक्त केवळ एका महसूल अधिकाऱ्यांशी संबंध आणि महसूल अधिकाऱ्यांशी झालेला तो वाद आणि त्याच्यातून जर महसूल यंत्रणा एवढी प्रभावी होत असेल तर केवळ फक्त आपला तो बाबू आणि दुसर्याचं ते कारटं असं म्हणण्याशिवाय पर्याय नाही. कारण जेव्हा केव्हा असं काही होते तेव्हाच होते. मध्यंतरी तर काही ठिकाणी एका पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा चुरडल्या गेलं होतं, तेव्हा पोलीस यंत्रणा अलर्ट झाली होती, पोलिसांनी रेती तस्करांवर कारवाया केल्या. परंतु या रेती तस्करावर कायदे कानून जेवढे कठोर झालेले आहेत ती कठोर अंमलबजावणी जिल्ह्यात कुठंच झालेली दिसत नाही. मोकासारखा कायदा हा रेती तस्करांच्या बाबतीत वापरण्यात यावा, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई व्हावी अशा पद्धतीची व्यवस्था कायद्यामध्ये असताना कित्येक रेती तस्करांनी जेव्हा अशा लोकांना उडवून दिलं पण एकावरही मोका लागलेला आहे असं मला ऐकावत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत शासनाच्या तिजोरीत जो महसूल जमा व्हावा असं सरकारला वाटते तर ते सध्या तरी यशस्वी झालेलं नाही. उलट रेती तस्करांच्या खिशात करोडोचा महसूल दररोज जमा होतो. उघड्या डोळ्यांनी दिवसाढवळ्या हम रस्त्यावरून रेती तस्करांची वाहनं भरधाव वेगाने चालतात. हे महसूल अधिकारी असतील, तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, हे अक्षरशः पाहतात. परंतु ते टिप्पर, ते ट्रॅक्टर किंवा ती यंत्रणा कुण्यातरी नेत्याची आहे, त्याच्या पाठीशी कोणीतरी नेता आहे, राजकारणी आहे, आमदार आहे, खासदार आहे, त्यामुळे त्याला आपण कशाला म्हणायचं? आणि ते जर आपण अडवलं, थांबवलं तर निश्चित आपल्यावर निलंबन किंवा बदलीची कारवाई अटळ आहे, हे महसूल अधिकाऱ्यांना संपूर्णतः माहीत आहे. मग आता माझं असं म्हणणं आहे की या अनुषंगाने ज्या काही कारवाया झाल्या आणि रेती तस्करी रोखल्या गेली किंवा रोखल्या गेल्या तर भासवल्या गेलं, दाखवल्या जाते, खरंच भासवल्या म्हणजे खरंच झालं आहे का आता हे? खरंच रेती तस्करी थांबली आहे का? जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये घरकुलाची कामं असतील, शासकीय बांधकामे असतील, खाजगी बांधकामं असतील, यांना लागणारी रेती हे अत्यंत जीवनावश्यक घटक झालेला असताना यावर केलेली अंमलबजावणी त्यानुसार जर होत नसेल तर त्या बांधकाम व्यावसायिकांना किंवा त्या बांधकाम करणाऱ्यांना किंवा त्या घरकुलादारांना रेतीशिवाय पर्याय नाही. आणि त्यामुळे ते रेती मिळवण्यासाठी म्हणून असे काही जे काही रेती तस्कर आहेत या तस्करांची साठवणूक करतात आणि त्यांच्याकडून रेती उपलब्ध करून घेतात. आणि त्यासाठी म्हणून हे रेती तस्कर संबंधित यंत्रणेची साठवणूक करून अशा पद्धतीचा गोरखधंदा गेल्या काही वर्षापासून राज्यात सुरू आहे.
पण त्याला आळा घालण्याची अजूनही पाहिजे तेवढी प्रभावी यंत्रणा अधिकाऱ्यांनी आणि सरकारने, शासनाने राबवली नसल्यामुळे आपला तो बाबू आणि दुसर्याचं ते कारटं असं म्हणण्याशिवाय पर्याय नाही. माझं बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना सांगणं आहे की साहेब, आपण यावेळेस RTOची यंत्रणासोबत वापरली, पोलीस यंत्रणासोबत वापरली, अजूनही कित्येक टिप्परवर नंबर नाहीत, नंबर नाहीत. त्यामुळे अनधिकृतपणे हा व्यवसाय आणि हा गोरखधंदा हा शासकीय अधिकाऱ्याच्या डोळ्यात देखत सुरू असताना त्यावर अंकुश घालण्याऐवजी जेव्हा केव्हा अशी एखादी घटना घडते तेव्हा मग 15-20 दिवस प्रभावीपणे ती मोहीम राबवायची आणि त्यातून शासकीय यंत्रणाला सरकारला दाखवायचं की आम्ही किती अलर्ट आहोत, हे साफ चुकीचं आहे. त्यामुळे आगामी काळात तरी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणजे त्यांनी जर अशी मोहीम जर राबवली असेल तर घाटावरचे काही तालुके आणि घाटाखालचे काही तालुके की ज्या तालुक्यामध्ये रेती घाट आहेत ते रेती घाट तपासून त्या रेती घाटातून किती बराच रेती चोरी गेली, त्याला जबाबदार कोण, मंडल अधिकारी, तहसीलदार, तलाठी की त्या परिसरामध्ये असणारे रेती तस्कर, यापैकी कुणाला तरी जबाबदार धरला गेलं पाहिजे आणि त्यावर कारवाई झाली तर निश्चितच काही अंशी का होईना हा राज्यात राजकीय नेत्याच्या आशीर्वाद सुरू असलेला गोरखधंदा थांबवता येईल असं मला वाटते. मंडळी, मी 4 दिवसापासून पाहून राहिलो की कुठल्या तरी वृत्तपत्रामध्ये अशी काही बातमी येईल का की ज्यावर या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने धाडसी कारवाया सुरू केल्यानंतर या धाडसी कारवाईचं कौतुक होईल किंवा या कौतुक होईच्या मागची बातमी अशी की याच्यातून नेमकं सरकारला आणि अधिकाऱ्यांना काय साधायचं आहे. पण एकाही वृत्तपत्रानं ती बातमी टाकण्याचं धाडस केलं नसल्यामुळे मला माझं मत व्यक्त केल्याशिवाय राहिलं नाही, म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.